नमस्कार, आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha.
बघून तुम्हाला काय वाटते, काय नाही, माहोल कसं वाटते?
सर्वप्रथम अ, सर्व वंचितच्या समर्थकांना आणि भीमानुयांना माझा सप्रेम जय भीम. आज आपण अ, पाहत आहात की देशाचं चित्र नेमकं कोण्या पद्धतीने चालत आहे. अ, आता पा पाठीमागंच काल परवा अ, नगरपालिकेची निवडणूक अ, पार पडली. त्यामध्ये आपण पाह पा पाहिलो की वंचित बहुजन आघाडी हे फार मोठं म्हणजे पराक्रम करताना आपल्याला दिसत आहे. पण आता येणारी निवडणूक जी आहे हे महानगरपालिकेची निवडणूक आहे, तरी पण सर्वांनी आपल्या हा देश बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला भारतीय संविधानानुसार हा देश चालतो आणि हा देश त्यांच्याच स्वप्नातला भारत जर निर्माण करायचा असेल तर मला वाटतंय वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. कारण वंचित बहुजन आघाडी हा असा एकमेव पक्ष आहे जो समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव ह्या देशामध्ये निर्माण करण्यासाठी धडपड करत असतो. आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये पाहतोय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची एक संघटन झालेलं आहे, एक युती झालेली आहे. म्हणून सगळ्या आपल्या मतदारांना एक विनंती आहे, त्या आपले स सगळे मतदार बंधू भगिनी एक सुज्ञान आहात, तुम्हाला एकदा नव्याने सांगण्याची गरज अशी मला पुन्हा वाटत नाही. कारण आपण पाहत आहात की भाजप भाजप हा जो प पक्ष आहे ह्या देशाला कोण्या आपल्या दरीमध्ये नेऊन फेकतोय हे तुम्ही आम्ही तुम्हा सर्वांना एक मला वाटते एक विनंती की येणाऱ्या निवडणुकी निवडणुकीमध्ये तुम्ही वंचितला एक सपोर्ट करून वंचित बहुजन आघाडीला आणि काँग्रेस या युतीला मतदान करून आपलं अमूल्य मत एका चांगल्या पक्षाला द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.